लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीनं लायन्स क्रीडा महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं असून दिनांक 4 जानेवारी 2025 ते दिनांक 12 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये लायन्स क्रीडा महोत्सव खेड तालुका क्रीडा संकुल मैदान येथे संपन्न होणार असल्याची माहिती पत्रकार परिषद घेत लायन्स क्लब खेडचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे यांनी दिलेली आहे. यावेळी कार्यक्रम प्रमुख ओंकार गोंदकर, राजा जोयसर, शैलेश धारिया, उपाध्यक्ष विनोद मोरे, खजिनदार प्रवीण पवार, पंकजभाई शहा, निनाद गांधी व सर्व लायन्स मेंबर यावेळेला उपस्थित होते.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटी आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव 2025 याचं आपण आयोजन करत आहोत. दिनांक 4 जानेवारी 2025 ते 12 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये हा भव्य क्रीडा महोत्सव खेड तालुका क्रीडा संकुल मैदान यावर आपण आयोजित करतो आहे. दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी खेडमधील पंचायत समिती, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, नगर परिषदेचं कार्यालय, त्यामधले असणारे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी आपण क्रिकेटचा सामना आयोजित केलेला आहे. तो आपण 4 तारखेला होणार आहे. आणि त्यानंतर 5 जानेवारी ते 7 जानेवारी या दरम्यान प्रकाश झोतात अंडर आर्म बॉक्स क्रिकेटच्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये नामवंत क्रिकेट संघ सामील होणार आहेत. खेळाडूसुद्धा यामध्ये चांगल्या प्रकारचे दर्जेदार इथे येणार आहेत आणि एक चांगला खेळ आपल्याला खेडवासियांना, क्रीडाप्रेमींना तो बघायला मिळणार आहे. त्यानंतर 8 जानेवारी 2025 रोजी शरीर सौष्ठव स्पर्धा ही लायन्स श्री 2025 या नावाने आपण आयोजित करतो आहे आणि अशा वेळेला हा एक चांगला उत्कृष्ट किताब जो आहे शरीर सौष्ठवचा तो देऊन आपण त्या सगळ्या लोकांना गौरवण्यात येणार आहे. त्यानंतर 10 ते 12 या जानेवारीमध्ये जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आपण आयोजित करतो आहे आणि रत्नागिरी जिल्हा क्रिकेट कबड्डी असोसिएशनच्या वतीने ह्या स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहेत. मॅटवर असणाऱ्या ह्या सगळ्या स्पर्धा आणि त्याचं एक चांगलं प्रदर्शन खेळाचं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल आणि आपल्या खेडमधील जे क्रीडाप्रेमी आहेत त्या क्रीडाप्रेमींना ह्या 9 दिवसामध्ये विविध प्रकारचे खेळ आणि क्रीडाप्रेमींना अशा प्रकारचं नामवंत जे खेळाडू आहेत त्यांची माहिती मिळेल किंवा बघायला मिळतील. आपल्याला एक मनोरंजनात्मक आनंदसुद्धा त्यामध्ये बघायला मिळेल आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी यामध्ये यावं असं मी सर्व खेडवासियांना विनंती करतो. धन्यवाद.
4 जानेवारी ते 12 जानेवारी भव्य क्रीडा महोत्सव लायन्सतर्फे आणि क्रीडा ग्राउंडमध्ये जो आज तक आहे त्या क्रीडा ग्राउंडमध्ये कधीही क्रीडाचे कार्यक्रम झालेले नाही आहेत आणि म्हणून आम्ही प्रशासनाकडे हा विषय घेतला आणि त्याची मान्यता आणली. ह्या कार्यक्रमाच्या ओपनिंगला राजकीय पुढारी तर असणार आहेत, सन्माननीय रामदासभाई त्याच्या ओपनिंगसाठी येणार आहेत आणि कबड्डीच्या कार्यक्रमाला म्हणजे जो समारोपाचा कार्यक्रम असेल त्या काळामध्ये माननीय मंत्री महोदय योगेशदादा कदम असणार आहेत आणि परत प्रशासकीय अधिकारी स्वतः ह्या कार्यक्रमासाठी हजेरी लावणार आहेत. कारण का क्रीडा महोत्सव घेण्याचा उद्देश आमचा हा एकच आहे की ज्या क्रीडा खात्यातून काही ज्या नोकऱ्या मिळाल्या जातात त्यासाठी आमचा थोडासा हा ह्याच्या मागचा हेतू आहे की आपली मुलं लोकांचं ह्या अधिकाऱ्यांसमोर जावं म्हणून पहिला दिवस ज्या 4 तारखेची जी ओपनिंग असणार आहे, 4 तारखेला आम्ही प्रशासकीय अधिकारी आणि तुमच्यासारखे पत्रकार बंधू असा हा 5-6 जणांचा संघमध्ये हा क्रीडा पहिला दिवस आमचा बॉक्स क्रिकेट मॅचमध्ये होईल. नंतर 5, 6, 7 हा तालुकास्तरीय जी बॉक्स क्रिकेटची आपल्याकडे मोठी रेलचेल असते ती क्रीडावासियांना बघायला मिळेल. नंतर 8 तारखेला आपण तालुकास्तरीयामध्ये भव्य अशी शरीरसौष्ठव स्पर्धा घेतो आहे. त्यामध्ये आत्ताच आमचं बोलणं झालं की शरीरसौष्ठव स्पर्धा घेण्यामागचा उद्देश का, की बऱ्याच वेळा शरीरसौष्ठव स्पर्धा हे कोणाच्या तरी वाढदिवसानिमित्त किंवा कुठल्या तरी समारंभासाठी घेतल्या जातात. शरीरसौष्ठव स्पर्धा आजपर्यंत कधीही फक्त त्याच कार्यक्रमासाठी झालेली नाही, म्हणून लायन्स क्लब त्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देतो आहे. आत्तापर्यंत शरीरसौष्ठव स्पर्धेसाठी जवळजवळ 120 नावाची नोंदणी झालेली आहे. अशामध्ये भव्य दिव्य अशा स्पर्धेमध्ये 6 वजनी गटामध्ये ती स्पर्धा होणार आहे. नंतर एक दिवसाचा परत आम्ही गॅप टाकून कबड्डी स्पर्धा घेतो आहे. त्या कबड्डी स्पर्धामध्ये आपण मॅटवरच्या कबड्डी स्पर्धा असणार आहे, त्याला थोडंसं आपण कॉर्पोरेट लुक देतो आहे. त्याचं कारण असं, कारण का मागच्या एक 4 महिन्यापूर्वीच बालेवाडीमध्ये झालेल्या क्रीडांगणामध्ये आपली रत्नागिरी जिल्ह्याचा महिला संघ हा 2 नंबरला आला होता आणि त्यांना कुठेतरी व्यासपीठ हा आपण उपलब्ध करून दिला पाहिजे म्हणून हा थोडासा आमच्याकडून प्रयत्न लायन्स क्लबच्या वतीने आम्ही केला जातो आहे आणि त्याला निश्चितच तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून चांगली प्रसिद्धी आणि चांगला वाव मिळेल ही खात्री आहेच. पण ह्या हेतून एक सांगू शकतो की जवळजवळ 12 संघ जिल्हास्तरावरून येणार आहेत. त्यांची जवळजवळ पहिल्या दिवशी 300 खेळाडू ह्या क्रीडानगरीमध्ये असतील कबड्डीचे. आणि मॅटवरचं कबड्डी घेण्याचं कारण एक, कारण का आता ज्या प्रो कबड्डी आणि नॅशनल लेवलला ज्या कबड्डी खेळले जातात त्याची प्रॅक्टिस व्हावी ह्या उद्देशाने हा प्रो कबड्डी टाईप मॅटवरची भव्य कबड्डी स्पर्धा आपण घेतो आहे. आणि आपण त्या माध्यमातला सगळ्यांनी आपण आवर्जून उपस्थित राहावं. खेडवासियांना नव्हे तर जिल्हावासियांना मी विनंती करेन आपल्या चॅनलच्या वतीने की आपण या कार्यक्रमाला लायन्स क्रीडा महोत्सवाला आपण आवर्जून उपस्थित राहा. धन्यवाद.